कर्जत तालुक्यातील कर्जत नेरळ रस्त्यावर असलेल्या पाली भूतीवली धरणात पोहण्यासाठी उतरलेल्या दोन तरुणांचा मृत्यू झाला. मुंबई गोवंडी येथे रहिवासी असलेले हे दोन्ही तरुण सकाळच्या सुमारास धरणाच्या पाण्यात अंघोळ करत असताना बुडाले होते. त्या दोन्ही तरुणांचे मृतदेह बाहेर काढण्यास स्थानिक आदिवासी तरुणांना यश आले आहे. दरम्यान धरण परिसरात प्रवेश निषिद्ध असताना देखील पर्यटक येत असल्याने धरणाच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. कर्जत तालुक्यातील रेल्वे परिसरामधील पाणी टंचाई दूर करण्यासाठी पाली गावाचे स्थलांतरण करून लघु पाटबंधारे प्रकल्पाचे काम करण्यात आले. या धरणाच्या परिसरात मुंबई गोवंडी येथील तिघे तरुण आले होते. गोवंडी शिवाजीनगरमधील म्हाडा कॉलनी येथे राहणारे तिघे तरुण टुरिस्ट टॅक्सी यांच्या सहाय्याने पहाटे 4:30 वाजता डिकसळ येथे आले. हितेश खांडू, इब्राहिम खान आणि खालिद शेख हे तिघे तरुण यांनी आपल्याकडील वाहन पाली भूतिवली धरणाच्या रस्त्याला गाडी उभी करून हे तिघे तरुण धरणावर गेले. त्यानंतर तेथे मौजमजा केल्यानंतर उगवत्या सूर्याचं दर्शन घेऊन धरणात अंघोळ करण्यासाठी उतरले. त्यावेळी धरणामधील पाण्याचा अंदाज न आल्यानं दोघे तरुण पाण्यात उतरले आणि थेट खोल पाण्यात बुडाले. त्यात त्या भागात पाण्यात माती सदृश चिखल असल्याने पाण्यात उतरलेले तरुण बाहेर आले नाहीत. त्यामुळे 7:30 वाजता पाली येथील पोलीस पाटील प्रदीप गायकर यांना याबाबत माहिती देण्यात आल्यानंतर त्यांनी नेरळ पोलीस ठाणे यांना कळवले आणि स्वाद दोरखंड घेऊन स्थानिक आदिवासी तरुणांना घेऊन धरणावर घटनास्थळी पोहोचले. स्थानिक आदिवासी तरुण किरण गावंडा, हरी पिरकर, गोविंद पिरकर, रमेश पारधी यांनी पोलीस पाटील आणि नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांच्या मदतीने पाण्यात बुडालेले तरुण खालिद शेख आणि इब्राहिम खान यांना साधारण 20 फूट खोल पाण्यातून बाहेर काढले. मात्र त्या दोन्ही तरुणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याने नेरळ पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक भास्कर गच्चे यांनी दोन्ही मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी रुग्णवाहिका बोलावून घेतली आणि मृतदेह पाठवून दिले. याच महिन्यात याच पाली भूतिवली धरणात तर याच आठवड्यात पाषाणे येथील धरणात बुडून पर्यटकांचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती.
भाई, आ जाओ तुम लोग, ऐसे गांड फाड़ रहे. अबे आ जाओ. अबे रुका क्यों है तुम लोग वहां पे? आ जा भाई, आ जा. ए भाई, ए भाई.
Karjat Liveसाठी महेश भगत, नेरळ.